नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर जी कथा सादर करणार आहे त्या कथेचं नाव आहे आत्याची मुलगी मैना. सदरील कथेचे मी आत्तापर्यंत आपल्या चॅनलवर पंधरा भाग सादर केले आहेत. आज तुमच्यासमोर सदरील कथेचा मी सोळावा भाग सादर करणार आहे. तसं बघितलं तर यामधले दोन तीन भाग दुसरेच होते. दुसरे म्हणजे आंटीचे, चित्रा आंटी. आता मैनाकडे गेल्यानंतरच मला चित्रा आंटी भेटली होती, त्याच्यामुळं तिचे भागसुद्धा या मैना नावानंच मी प्रकाशित केले आहेत. कारण खरा खरा खेळ जो होता तो मैनासोबतचाच होता. परंतु अचानकच चित्रा आत आली आणि चित्रा आत आल्यामुळे आमचा खेळ थोडासा बिघडला होता. मित्रांनो, आता खेळ बिघडायचं काही विशेष नव्हतं, परंतु कोणती पण गोष्ट जी नैसर्गिक असते, नॅचरल असते, त्याला कुणीच काही अडवू शकत नाही किंवा त्यामध्ये बदलसुद्धा करू शकत नाही. मैनाला मासिक पाळी आल्यामुळे मैनाचा आणि माझा खेळ ज्या दिवशी होणार होता ती गोष्ट थांबली गेली आणि आता त्याच दिवशी चित्रा अचानकच आमच्या घरी आली. चित्रासोबतचा सगळा प्लॅन अचानकच ठरला. माझ्या मनी ना ध्यानी चित्रासोबत काही होईल किंवा चित्रासोबत माझा कार्यक्रम होईल असं मला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं. हे तर मी कधी या गोष्टीचा विचारसुद्धा केला नव्हता. परंतु मित्रांनो, म्हणतात ना, होणाऱ्या गोष्टीला कधी टाळता येत नसतं आणि जी गोष्ट होणारी असते ती होऊनच राहते. त्यामध्ये कुणी काही जरी केलं आणि कितीही जरी प्रयत्न केला तर ती होणारी गोष्ट कुणालाच टाळता येत नसते. अगदी माझ्या बाबतीतसुद्धा तसंच झालं. आता माझ्या नशिबात चित्रा आंटी होतीच, त्याच्यामुळं चित्रासोबत जे काही प्रोग्राम झाला तो काही प्री प्लॅन नव्हता. आली अंगावर आणि घेतले शिंगावर, योगायोग मिळाली म्हणून तिला ठोकली, असा कार्यक्रम तो होता. तिच्याबद्दल मी तेवढं काही रोचक भाषेमध्ये किंवा थोडंसं वेगळा तुम्हाला जशी आवडते तशा भाषेमध्ये काही कथानक केलेलं नाही, त्याबद्दल मनापासून माफी मागतो. तुम्हाला मजा येणार म्हणजे येणारच. मग मित्रांनो, असं घडलं पुढं की चार ते पाच दिवस मी रोजच चित्राकडं झोपायला जायचो आणि चित्राकडं गेलं की आमच्या दोघांचा कार्यक्रम व्हायचा म्हणजे व्हायचाच. असा एकही दिवस जायचा नाही की ज्या दिवशी मी दुपारी किंवा संध्याकाळी चित्राला रगडून काढायचो नाही. चित्रासुद्धा एकदम खुश झाली होती. तिलासुद्धा असं स्वप्नातसुद्धा वाटलं नसेल की माझ्याकडून ती एव ती एवढं काही सुख प्राप्त करू शकेल. परंतु मी तिच्याबद्दल जास्त काही विचार केलाच नाही. जसं मिळतंय तसं मी ओरबडत राहिलो आणि तिनंसुद्धा अगदी मनापासून, काय म्हणतात ते मराठी भाषेमध्ये म्हणतात ना, बेंबीच्या देठापासून किंवा काळजाच्या देठापासून, तिथंपासून तिनं माझ्याकडून जेवढी मजा घेता येईल तेवढी मजा तिनं घेतली होती. तिच्या नवऱ्याकडून तिला साहजिकच एवढी मजा कधीच घेता आली न नसेल आणि तिनं स्वतःसुद्धा कबूल केलं होतं. लग्नाचे एक दोन वर्ष, सुरुवातीचे एक दोन वर्षच तिला जे काही आहे ते करता आलं. त्याच्यानंतर तिचा नवरा सारखं सारखंच बिझनेस टूरवर जाऊ लागला आणि कामाचा व्याप वाढला असल्यामुळे त्याला घराकडे लक्ष द्यायला वेळच नसे.
आता जवळजवळ त्यानं घराकडे लक्ष जरी द्यायचं म्हणलं तर त्याच्या हाताबाहेरची गोष्ट होऊन गेली होती. एकतर खाजगी नोकरी आणि त्याचा बॉस खूपच खडूस. त्या सर्व गोष्टीमुळं त्याचं सर्व प्रेशर, सर्व बर्डन त्याच्या फॅमिलीवर पडत होतं. आता नाईलाज असतो, त्यालासुद्धा इच्छा होत नसे की परगावी जावं, बाहेरगावी जावं किंवा बाहेर देशात जावं, आठ आठ पंधरा पंधरा दिवस जाऊन बाहेरगावी राहावं किंवा परदेशात राहावं, असं त्याची सुद्धा इच्छा होत नसेल. परंतु तो तरी काय करणार. आणि हो, आणखीन एक गोष्ट महत्त्वाची, आता मी काही कोणाची बाजू पण घेत नाही आणि कुला कव्हरअप पण करत नाही. अशी पण गोष्ट असू असू शकते की चित्राच्या नवऱ्याचं बाहेर अफेअर असू शकतं. त्याच्याबद्दल पण मी कधी विचार केला नाही आणि मला काही त्याची गरज पण नव्हती. पण त्या दिवशी बोलताना अगदी सहजपणे हा शब्द माझ्या तोंडातून निघाला. आणि ही गोष्ट जशी मी चित्राला सांगितली तसं तिला तिलासुद्धा थोडंसं टेन्शन आलं आणि तिला वाटलं खरोखरच बरोबर असू पण शकतं तसं. त्याच्या ऑफिसमध्ये काम करणारी त्याची जी सेक्रेटरी आहे तिच्यासोबत त्याचं खूप सूत जमायचं. त्याच्यामुळे चित्राला पण वाटू लागलं आपल्या नवऱ्याचं तिच्या सेक्रेटरीबरोबर काहीतरी असेलच, तो तिकडं मजा मारतोय, मग मी कशाला सोडू. त्या दिवशी दिवशीपासून ती तर खूपच उत्तेजित झाली. तिला एकदम आता जास्त जोश चढला होता की एक क्षणभरसुद्धा ती माझ्यापासून दूर व्हायचं नाव घेत नव्हती. आता दिवसभर ती माझ्या आत्याकडे जाऊन बसायची, आत्यासोबत गुलूगुलू गप्पा गोष्टी करायची, तिला एकदम परफेक्ट पटवायची. परंतु संध्याकाळी मात्र ती माझ्यासोबतच असायची. आता मैनाचे पण चार दिवस होऊन गेले, आज पाचवा दिवस होता. मग मैना हळूच माझ्याजवळ आली आणि मला म्हणाली, आज तू इकडे झोपायला थांबायचं, चित्रा आंटीकडे जाऊ नकोस. तसं मी म्हणालो, अगं वेडीपिडी झालीस की काय, मामाने स्वतः मला ऑर्डर केली, जोपर्यंत पंधरा दिवस तिचा नवरा येत नाही तोपर्यंत मी तिकडंच थांबायचे. मग ती मला म्हणाली, तू बाहेरच झोपतोस ना तिथं? मी म्हणालो हो. मग एक काम कर, मी पण येते तुझ्यासोबत. आणि त्या दिवशी चित्रा आंटी मला खूप आग्रह करत होती, आता तू काही पण करून आणि क कसं पण करून चित्राला सांगून टाक. चित्रा आंटीने जर माझ्या आईला किंवा पप्पांना सांगितलं की मैनाला पण घेऊन जाते तर ते तिला नको म्हणणार नाहीत आणि तू आणि मी दोघेजण बाहेर मस्ती करू, मस्त एकदम तुझ्या मनासारखं तुला मी ठोकायला देते, परंतु तू नाही म्हणू नकोस. आणि कसं पटवायचं आहे चित्रा आंटीला, काय बोलायचं आहे ते सर्व काही तू तुझ तुझं तू बघून घे. मला कुठंच मध्ये घ्यायचं नाही किंवा मला कुठं पुढं पण नाही, मला टार्गेट अजिबात करायचं नाही. मी ठीक आहे असं म्हणालो. मी म्हणालो खरा, परंतु हे सर्व काही गोष्टी शक्य होतील का? आता मी चित्राला कसं पटवायचं, तिला कसं सांगायचं मैनाला पण सोबत घे म्हणून. आणि मी जर तिला सांगितलं की मैनाला पण सोबत घे तर उलटा आमच्या दोघांच्या कार्यक्रमामध्येच व्यत्यय येणार होता. आता तसं बघितलं तर चित्राचं वय खूप जास्त होतं. आता मैनासोबत जेवढी मजा येणार होती तेवढी निश्चितच चित्रासोबत आली नसती असं पण मला वाटत होतं. परंतु माझ्या अनुभवावरून मी सांगत होतो, माझ्या अनुभवावरून मला वाटत होतं जेवढी मजा चित्रा देईल ना तेवढी मजा निश्चितच मैना देऊ शकणार नाही. कारण चित्रा एक अनुभवी स्त्री होती, तिला सर्व काही नॉलेज होतं, प्रत्येक गोष्टीची तिला ज्ञान होतं, परंतु तसं मात्र मैनाकडं नव्हतं. आणि मला हे पण माहीत नव्हतं की याच्या अगोदर मैनानं कधी घेतली आहे की नाही, मैनानं कधी कोणाला संधी दिली आहे की नाही, मला काहीच माहीत नव्हतं.
एक दोन वेळेस मी तिचा मोबाईल चेक केला, परंतु तिच्या मोबाईलमध्ये पण मला म्हणावं तसं काही सापडलंच नाही. आणि मी तिला पण भरपूर वेळेस विचारलं, परंतु ती पण मला स्वतः काही सांगितलीच नाही. स्पष्टपणे तिने मला सांगून टाकलं की माझं कुठं काही नाहीच, त्याच्यामुळे तर मी तुझ्या पाठीमागे लागली. आता ज्या काही गोष्टी होत्या त्या विश्वास ठेवण्याव्यतिरिक्त माझ्याकडं काही पर्यायच नव्हता. तिने सांगितलेल्या गोष्टीवर मला विश्वास ठेवावाच लागणार होता. त्यामुळे मी शांत बसलो आणि मला का बाकी काही देणं घेणं पण नव्हतं. मग मी तिला म्हणालो, म्हणजे मैनाला, मैना तू रिलॅक्स राहा, बघू संध्याकाळच्या वेळेला काय जुगाड लावता येते ते जुगाड मी लावतो. परंतु मैना काही ऐकायला तयार नव्हती. ती मला म्हणाली, मला जुगाड वगैरे काही माहीत नाही, आज मला तू सोबत घेऊन जायचं, बस एवढंच माहीत आहे मला. मी ठीक आहे असं म्हणालो. मग मी तिला म्हणालो, एक गोष्ट करतेस का? ती लगेच मला म्हणाली, तू सांग, तू जे म्हणशील ना ते मी करते, परंतु मला मात्र तू सोबत घेऊन जायचं. मी ठीक आहे असं तिला म्हणालो आणि लगेच दुसऱ्या क्षणाला तिला मी माझा प्लॅन सांगितला. मित्रांनो, माझा जो प्लॅन होता तो मैनाला खूप आवडला. मी सांगितलेला प्लॅन मैनाला आवडला आहे या गोष्टीचं मला आनंद पण वाटला. आता तुम्हाला वाटेल की मी मैनाला काय प्लॅन सांगितला होता. मी मैनाला म्हणालो, मैना आपण एक गोष्ट करायची, आता तू चित्राला असं सांगायचं की तुम्ही राजेशला एकट्यालाच दररोज दररोज का घेऊन झोप झोपायला जातात, मी पण तुमच्यासोबत येणार आहे, मला पण घरामध्ये करमत नाही आणि जसा राजेश इकडं आला आहे तसा आमच्याकडं फक्त एक किंवा दोन दिवसच मुक्कामाला आहे, रोजच तुमच्याकडेच आहेत, आता पाच ते सहा दिवस झालेत तो रोज तुमच्याकडेच येतो आहे, त्याच्यामुळं एकतर त्याला माझ्याकडे राहू द्या किंवा मला पण तुमच्याकडे घेऊन जावा. मी सांगितलेला प्लॅन मैनाला पटला. मग मैना मला म्हणाली, ठीक आहे, मी बोलते चित्राला, चालेल, काही काळजी करण्याची गरज नाही, तू एकदम रिलॅक्स राहा. दिवसाची वेळ होती आणि चित्रा आणखीनसुद्धा माझ्या आत्याच्या घराकडेच होती. आमच्या सर्वांच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. यावेळेला मामा मात्र घरी नव्हते, ते कुठेतरी बाहेर गेले होते. मग मी चित्राला हळुवारपणे बोलवलो आणि तिला म्हणालो, आंटी चहापाणी करायची काही सोय आहे की नाही? तशी ती म्हणाली, मला कशाला विचारतोस बाबा, तुझ्या आत्याला विचार ना. मग आत्याजवळ आली आणि मला म्हणाली, का रे, काय पाहिजे तुला? मी म्हणालो, मला चहा प्यायचा आहे. मग ती मला म्हणाली, ठीक आहे. चित्रा लगेच म्हणाली, तू बस, मी बनवून आणते चहा. असं म्हणून तिने माझ्या आत्याला माझ्याजवळच बसायला सांगितलं आणि ती किचनमध्ये गेली. जशी ती किचनमध्ये गेली तशी मी मैनाला हळूच डवचलो आणि तिला चित्राकडे जायला सांगितलं. मला काय करायचं होतं आणि काय बोलायचं होतं हे मैनाच्या लक्षात आलं. त्याच्यामुळं मैना लगेचच चित्राच्या पाठोपाठ किचनमध्ये गेली. किचनमध्ये गेल्यानंतर ती हळूच तिने चित्राला बोलले की दररोज दररोज तुम्ही राजेशला तिकडे घेऊन जातायत, एकतर संध्याकाळी लवकर मला झोप लागत नाही, आम्ही इथे बसून गप्पा गोष्टी करतो, काहीतरी मोबाईलवर लुडो वगैरे खेळतो, परंतु तुम्ही जसं तिकडं त्याला घेऊन जातायत तसं मला झोप येत नाही, खूप असं डिस्टर्ब झाल्यासारखं वाटतंय. एकतर तुम्ही त्याला आज इकडेच राहू द्या किंवा मला तर घेऊन चला, आपण तिघंजण मिळून मस्तपैकी एखादा खेळ खेळूत, एखादा गेम खेळूत आपण. मग चित्राला थोडंसं टेन्शन आलं, कारण मैना आता जर आमच्यामध्ये आली असती तर कबाब मी हड्डीच बनली असती ना.
परंतु ती नाही पण म्हणू शकत नव्हती, कारण मी त्यांचाच नातेवाईक होतो आणि चित्रा तर आमची शेजारीण. त्याच्यामुळे चित्राला काय करावं काही समजत नव्हतं. मग ती लगेच तिला म्हणाली, ठीक आहे, मी राजेशला बोलते. राजेश ज्याच्यामध्ये राजी होईल ना त्याच्यामध्ये मी पण तयार आहे, आणि तो नको जर म्हणत असेल तर राहू दे त्याला इकडं. मग हळूवारपणे तिनं मैनाला सांगितलं, रातच बोलव ना. मैना बाहेर आली आणि तिनं मला चित्राचा निरोप सांगितला, अगदी हळूवारपणे. माझ्या जवळच आत्या बसली होती, परंतु आत्याला काही समजलंच नाही. डायरेक्ट मला मैनानं आत बोलवलं आणि मला म्हणाली, तु तुझ्याकडं माझं एक काम आहे, ये इकडं. आता मैनाचे मैनाचा आदेश होता आत ये म्हणून. आत्याला पण काही वाटण्यासारखं काही विषय नव्हता, कशासाठी तरी बोलवले असतील असं तिला वाटलं. त्याच्यामुळं आत्या रिलॅक्स होती. आत्या तिथं सोफ्यावर बसून टी व्ही पाहत होती. मी किचनकडे गेलो तसं तिने हळूवारपणे तिचा निरोप माझ्याकडे सांगितला. मग ती हळूच मला म्हणाली, चित्रा आंटीचं असं मत आहे की सर्व काही तुझ्यावर सोपवलं आहे, तुला जर तिकडं जायचं असेल तर तू जाऊ शकतोस आणि तुला जर इथंच राहायचं आहे तर तू राहू शकतोस. आता मला माहीत होतं हे चित्रानं तिला का बोलली, कारण चित्रा तर मला असं तू येऊ नकोस किंवा तू तुला जिथं पाहिजे तिथं असं म्हणणाऱ्यापैकी नव्हती. तिला मी पाहिजेच होतो आणि आज तर दिवसभरामध्ये एकदासुद्धा तिला चोळायला चोळायला मिळालं नव्हतं. आज दिवसभर आम्ही इकडेच होतो आणि इकडेच असल्यामुळे बाकीच असा दिवस असा गेला होता की काही सांगता सोय नाही. मला स्वतःलासुद्धा वाटलं होतं की थोडंसं चुरगळावं, थोडासा कार्यक्रम व्हावा, परंतु हे सर्व काही शक्य झालं नाही. आज आत्याचा काय मूड होता काही माहीतच नाही. तिनं चित्राला पण घराकडे जाऊ दिलं नाही आणि मला पण तिनं झोपू दिलं नाही. बस ना आराम, इथंच बस, कुठं जायचं आहे मित्राकडं वगैरे कुठं जायचं नाही, रिलॅक्स कर, काय रोज रोज इकडं तिकडं तिकडं करतोस, तुला टी व्ही बघ, झोपायचं तर इथं झोप, असं आत्यानं सांगितले. आता आत्यानं असं का बोलली होती मला काही समजलं नव्हतं, परंतु मी पण त्या गोष्टीवर जास्त आडेवेडे न घेता शांतपणे बसून राहायचं ठरवलं आणि गुपचूप बसलो. जसा दिवस मावळतीकडे जाऊ लागला तसा आत्या मला म्हणाली, राजेश आज इकडंच जेवण करायचं सर्वांनी, मी सांगितले चित्राला पण. मी म्हणालो, मला कशाला सांगतेस, तुम्हाला जे काही करायचं आहे ते तुम्ही तुम्ही करा, कारण मी काही स्वयंपाक बनवत नाही आणि माझ्या मनावर काही नाही, मामाला जे काही योग्य वाटतं आहे तसं करा. तशी आत्या म्हणाली, त्यांचा काय विषय आहे आता, तुझ्या आवडीनिवडीप्रमाणे म्हणत म्हणते मी, कारण दोन दिवस झालं तू तिकडेच चित्राकडे जेवण करतोयस, आज चित्राला पण इकडेच जेवायला सांगितले. मी म्हणालो, ठीक आहे, तुम्हाला जे योग्य वाटते ना तसं करा. मित्रांनो, आता आत्या, चित्रा, मैना आणि मी आम्ही एवढे जणच घरामध्ये होतो. मग आत्यानं आणि मैनानं स्वयंपाकाचं काढलं. तशी चित्रा पण त्यांना हातभार कर लावत होती, कामामध्ये मदत करत होती. काही वेळ गेला, स्वयंपाक तयार झाला. साडेसात आठ वाजता मामा घरी आले. मग आम्ही सर्वांनी मिळून एकत्रित जेवण केलं. ज्यावेळेला मला चित्रानं किचनमध्ये बोलवलं होतं त्यावेळेला आमच्या दोघांमध्ये बोलणं झालं होतं. चित्रा मला हळूच विचारत होती की मैना पण तिकडे यायचं म्हणते, कसं करायचं तिला? मी म्हणालो, येऊ दे, काही अडचण नाही होणार. आता काय करणार, कारण मी जर तिकडं नाही आलो किंवा हिला जर नाही येऊ दिलो तर संशयाला जागा नको, त्याच्यामुळं येऊ दे, जे काही होतं आहे ते ठीक आहे. तशी चित्रा मला म्हणाली, अरे काही अडचण निर्माण होणार नाही, कारण मला झोप येत नाही आता तुझ्याशिवाय. परंतु मी म्हणालो, नाही, असं काहीच होणार नाही, बघू काहीतरी जुगाड लावू आपण, काहीतरी मार्ग निघेलच ना.
मग चित्रा म्हणाली, ठीक आहे, तुला जसं योग्य वाटतंय तसं बघ तू. मग मी मैनाला सांगितलं, तुझी सोय झाली आहे, आपण जाऊत आता तिकडंच. संध्याकाळी जेवण झाल्यानंतर हळूच मैनानं तिच्या पप्पाला विचारलं, पप्पा मी पण चित्रा आंटीकडे झोपायला जाणार आहे, तुम्हाला काही अडचण आहे का? तिचे पप्पा लगेच म्हणाले, अगं मी तर तुला चार पाच दिवसापासून म्हणतोय तुला जायचं असेल तर जा, परंतु तुझीच तब्येत खराब असल्यामुळे तुझ्या माईनं तुला तिकडे जायला अडथळा केला आणि नको म्हणली. तुला जायचं असेल तर तू बिनधास्त जाऊ शकतेस, मी कशाला नको म्हणू. चित्रा थोडी हर्षित झाली होती, तिचा थोडासा डिसमूड झाला, कारण चित्राला वाटलं होतं की मैना तिकडे येणार नाही, तिचे पप्पा तिला कदाचित पाठवणार नाहीत. परंतु तिच्या पप्पांनी तिला परवानगी दिल्यामुळं चित्राला थोडासा अडथळा आल्यासारखं वाटत होतं. परंतु मी चित्राला नजरेनं खुणवलं आणि शांत राहायचा इशारा केला, तशी ती गप्प बसली. काही वेळ असाच गेला. आम्ही सर्वजण तिथंच बसलो होतो. जेवण वगैरे झाल्यानंतर थोड्या गप्पा गोष्टी झाल्या आणि हळूच चित्रा पुन्हा माझ्याकडे बघून मला म्हणाली, चल मग, आणि मैना पण येणार आहे ना? मी म्हणालो, हो, आत्ताच मामाने सांगितले ना तिला पण घेऊन जा म्हणून. जाऊत आपण तिघंजण, आज आपण तिघंजण मस्तपैकी कुठला तरी एक गेम खेळूत आणि मग रिलॅक्स झोपूत. तसं मामा म्हणाले, रात्रभर गेम खेळायचं आणि दिवसभर पुन्हा ढाराढूर पायवर करून झोपायचे, ही कुठली पद्धत आहे तुमची? मी म्हणालो, तुम्ही शांत राहा आता, आम्ही तिघेजण आहोत ना, मग काय आम्ही तिघांचं वयच आहे आमचं, खेळलो काही इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी केल्या तर काय होणार आहे? मग लगेचच आत्या म्हणाली, अहो त्यांना करू द्या ना काय करायचं ते, तुम्ही कशाला डिस्टर्ब करताय, तुम्हाला काही तकलीफ आहे का? आईच्या आत्याच्या बोलण्यापुढं मामा काहीच बोलले नाहीत, एकदम शांत बसले. मग मैना उठली आणि मला म्हणाली, चल ना राजेश, जाऊत आपण, बघ आंटी पण उठली आहे. मग आम्ही सर्वजण तिघंजण पण उठलो आणि चित्राच्या घराकडे निघालो. नेहमीप्रमाणे चित्रा पुढं होती, तिच्या पाठीमागे मी आणि माझ्या पाठीमागे मैना होती. परंतु थोडं पुढे गेल्यानंतर मैना मला म्हणाली, मला दोघांच्या मधामध्ये होऊ द्या, मला थोडी भीती वाटते. मी म्हणालो, आता एवढ्या एवढ्या लवकर कुणाला भीती वाटते का? ती म्हणाली, हो मला वाटते. मग मी हसलो, तू खूपच भी भित्री आहेस बाई. तसं चित्रा पण म्हणाली, हो स्त्रियांना भीती वाटते, त्यात एवढं काय नवल आहे. मग आम्ही चित्राच्या घरी जाऊन पोहोचलो. घरी पोहोचल्यानंतर चित्रानं हळूच मला कोपर मारला आणि मला म्हणाली, आजच्या खेळाचं काय? मी म्हणालो, आज एकदम डबल धमाका करू, तू काळजी नकोस करू. मैना हळूच मला म्हणाली, काय रे काय बोलतोस? मी म्हणालो, काहीच नाही, सांगतो तुला नंतर. परंतु मैनानं आमच्या दोघांचं काही बोलणं ऐकलं होतं आणि मैनाचं मैनाची ट्यूब थोडक्यामध्ये पेटली होती असं मला वाटत होतं. मित्रांनो, पुढं काय घडलं हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपण जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कथेला लाईक करा. Bye bye.